वसईत प्रियकराने प्रेयसीची भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या केली आहे. हत्या करतानाचा लाईव्ह व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. vasai पूर्वेच्या चिंचपाडा परिसरात आज सकाळी 8:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. आरती यादव वय वर्ष 20 असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव असून रोहित यादव असे हत्या करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. लोखंडी पाना डोक्यात मारून ही हत्या करण्यात आली आहे. हत्या करताना बघ्यांची गर्दीही मोठ्या प्रमाणात होती, पण कुणीही तिला सोडविले नसल्याचे व्हिडिओमधून दिसत आहे. सध्या आरोपीला वालिव पोलिसांनी अटक केली असून या घटनेचा पोलीस तपास करत आहेत.
त्या मुलीचं आणि त्या मुलाचं प्रेमसंबंध होते, एक दुसऱ्याशी ओळख होते. गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंधही होते. गेल्या साधारण एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला होता आणि मुलाचा संशय होता की मुलीचं दुसरीकडे कुठंतरी प्रेम प्रकरण चालू असावं. त्याचा राग धरून त्या मुलाने आज त्या रागाच्या भरात मुलीला एक मोठा इंडस्ट्रियल पान असतो, नटबोल्ट टाईट करायचा, त्या पाण्याने डोक्यात घालून डोक्यात पाण्याने कंटिन्यू मारून जागेवर तिला मृत्यू केलेला आहे.